केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी मंगळवारी नवी दिल्लीत मोठी घोषणा केली आहे. शिवराज सिंह चौहान यांनी प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या अटी शिथिल केल्या आहे. केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी जमीन धारणेसंदर्भातील अपात्रतेच्या नियमात व्यावहारिक बदल केले जातील असंही म्हटलं. केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी मंगळवारी नवी दिल्लीत मोठी घोषणा केली आहे. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेत आता मोठे बदल करण्यात आले आहे. याबाबतची घोषणा मंत्री चौहान यांनी केली. या योजनेत ग्रामीण भागातील ज्या कुटुंबाकडे दुचाकी, मोटार आधारित मासेमारीच्या बोटी, फ्रीज, लँडलाईन फोन होते, त्यांना यापूर्वी या योजनेत सहभागी होता येत नव्हतं. आता या अटी शिथिल करण्यात आल्याची घोषणा शिवराज सिंह चौहान यांनी केली आहे. याशिवाय संबंधित कुटुंबाची मासिक उत्पन्नाची अट सुद्धा 10,000हून 15,000 रुपये इतकी करण्यात आली आहे. शिवराज सिंह चौहान यांनी प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या अटी शिथिल केल्या आहे. ग्रामीण भागातील ज्या कुटुंबाकडे दुचाकी, मोटार नियंत्रित मासेमारीची बोट, लँडलाईन फोन आणि फ्रीज असेल त्यांना आता या योजनेचा लाभ घेता येणार आहे. याशिवाय ज्या कुटुंबातील एखाद्या मासिक उत्पन्न 15,000 रुपयांपेक्षा कमी असेल त्यांना देखील अर्ज करता येईल. यापूर्वी ही अट 10,000 रुपये उत्पन्न एवढी होती. या अटीमुळे आता सामान्यांनाही हक्काचं घर मिळणार आहे. केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी जमीन धारणेसंदर्भातील अपात्रतेच्या नियमात व्यावहारिक बदल केले जातील असंही म्हटलं. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणद्वारे संबंधित नागरिकांना आर्थिक मदत केली जाते. यामध्ये ग्रामीण भागात घरं उभारणीसाठी 1,20,000 रुपयांची तर डोंगरी भागात नागरिकांना 1,30,000 रुपयांची मदत केली जाते. दरम्यान केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ग्रामीण भारताच्या विकासासाठी मनरेगा, स्वच्छ भारत मिशन, उज्ज्वला योजना, सौभाग्य योजना यासह विविध योजना राबवल्या जात असल्याचं म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 15 सप्टेंबरला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचा 2745 कोटी रुपयांचा हप्ता जारी करणार आहेत. झारखंडमधील जमशेदपूर येथे हा कार्यक्रम पार पडणार आहे.